सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना माझा नमस्कार. मी प्रवीण सोनवणे तुमचं सगळ्यांचं या व्हिडिओच्या माध्यमातून स्वागत करतो. तर बेटा, आज आपण वर्ग पाचवी विषय मराठी आपल्या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक पंधरा नदीचे गाणे ही कविता, या कवितेचं आपण फक्त वाचन करणार आहोत. वाचन करणार आहोत म्हणजे फक्त रीडिंग करणार आहोत आणि मी हळूहळू या कवितेचं वाचन करणार आणि तुम्हीसुद्धा असंच सावकाशपणे एकदम व्यवस्थित उच्चारासहित या कवितेचं वाचन घरच्या घरी राहून करायचं आहे आणि आपलं वाचन सुधारायचं आहे. ठीक आहे, तर आपण फक्त वाचन करतोय. तर सुरुवात करूया. पहिला स्टांजा, पहिली ओळ. मी थोडंसं याला मोठं करतो जेणेकरून आपल्याला ते नीट दिसेल. हम्म. हा आहे आपला पहिला स्टांजा म्हणजे पहिलं कडवं. दरी दरीतून वनावनांतून, परत एकदा वाचतो. दरी दरीतून वनावनांतून झुळझुळ मी वाहत येते, मी मंजूळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. परत एकदा वाचतो. दरी दरीतून वनावनांतून झुळझुळ मी वाहत येते, मी मंजूळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. नदी म्हणत आहे हे सगळं, नदी म्हणते. हम्म. पुढचं कडवं. वसली गावे तीरावरती, त्यांना भेटून जाते पुढती. वसली गावे तीरावरती, त्यांना भेटून जाते पुढती. लता वृक्ष किती काठावरती, लता वृक्ष किती काठावरती, भूमीतुनी जे मला भेटती. लता वृक्ष किती काठावरती, भूमीतुनी जे मला भेटती. फुलवेली मज सुमने देती, कुठे लव्हाळी खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल आपुली छाया धरती. फुलवेली मज सुमने देती, कुठे लव्हाळी खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल आपुली छाया धरती. पाणी पिऊनी पक्षी जाती, घट भरुणी कोणी जल नेती. पाणी पिऊनी पक्षी जाती, घट भरुणी कोणी जल नेती. गुरे वासरे जवळी येती, गुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटांवरती.
शेवटचा स्टांजा, मी कोणाची मी सर्वांची, मी कोणाची मी सर्वांची, बांधूनही मज नेणाऱ्यांची. मी कोणाची मी सर्वांची, बांधूनही मज नेणाऱ्यांची. जेथे जाईन तेथे फुलवीन बाग मनोहर आनंदाची. मी कोणाची मी सर्वांची, बांधूनही मज नेणाऱ्यांची. जेथे जाईन तेथे फुलवीन बाग मनोहर आनंदाची. कवीचं नाव आहे वि म कुलकर्णी. तर अशा पद्धतीने आपण फक्त या कवितेचं वाचन केलेलं आहे. आता मी एकदा सरळ वाचतो, ठीक आहे. दरी दरीतून वनावनांतून झुळझुळ मी वाहत येते, मी मंजूळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. वसली गावे तीरावरती, त्यांना भेटून जाते पुढती. लता वृक्ष किती काठावरती, भूमीतून जे मला भेटती. फुलवेली मज सुमने देती, कुठे लव्हाळी खेळत बसती. कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल अपुली छाया धरती. पाणी पिवणी पक्षी जाती, घट भरून कोणी जल नेती. गुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटांवरती. मी कोणाची मी सर्वांची, बांधूनही मज नेणाऱ्यांची. जेथे जाईन तेथे फुलवीन बाग मनोहर आनंदाची. जेथे जाईन तेथे फुलवीन बाग मनोहर आनंदाची. तर अशा पद्धतीनं नदीचे गाणे या कवितेचे आपण वाचन केलेले आहे. तुम्हालाही तुमच्या घरी बसूनच या कवितेचं वाचन करायचं आहे. उच्चार नीट असला पाहिजे, म्हणून फक्त रीडिंगचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी देत आहे. घरी बसायचं, नीट ऐकायचं आणि एकदम व्यवस्थित उच्चारासह या कवितेचं वाचन करायचं. तर तुर्तास हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तोपर्यंत धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये या कवितेचं स्पष्टीकरण, अर्थासह स्पष्टीकरण आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि त्या पुढच्या व्हिडिओमध्ये याचे प्रश्नोत्तर आपण घेणार आहोत. तर हा व्हिडिओ मी सध्या इथेच थांबवतो. तोपर्यंत धन्यवाद.